भारत उज्ज्वल भविष्याच्या दिशेनं ठोस पावलं उचलत असून चौथ्या औद्योगिक क्रांतीमध्ये मोठी भूमिका बजावेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून इंडियाज टेक एड चिप्स फॉर विकसित भारत यामध्ये युवकांना मार्गदर्शन करत होते. यावेळी त्यांनी सुमारे 1.25 लाख कोटी रुपयांच्या 3 सेमीकंडक्टर प्रकल्पांची पायाभरणी केली. भविष्यात भारत सेमीकंडक्टरचं व्यावसायिक उत्पादन करेल आणि या क्षेत्रात महासत्ता बनेल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. जागतिक अर्थव्यवस्थेत सेमीकंडक्टर उद्योगाचं महत्त्वपूर्ण योगदान आहे असंही पंतप्रधान म्हणाले.
21वीं सदी टेक्नोलॉजी ड्रिवन सेंचुरी है और इलेक्ट्रॉनिक चिप के बिना उसकी कल्पना भी नहीं की जा सकती. Made in India chip, design in India chip Bharat को आत्मनिर्भरता की तरफ ले जाने में, आधुनिकता की तरफ ले जाने में ये बहुत बड़ा सामर्थ्य पैदा करेगी. पहली, दूसरी और तीसरी औद्योगिक क्रांति के समय भारत अनेक कारणों से पीछे रह गया था, लेकिन अब भारत इंडस्ट्री 4.0 चौथी औद्योगिक क्रांति के नेतृत्व के इरादे से आत्मविश्वास के साथ आगे बढ़ रहा है.
युवक ही भारताची ताकद आहे. आत्मविश्वास ठासून भरलेल्या युवकांमध्ये देशाचं भाग्य बदलण्याचं सामर्थ्य आहे असं पंतप्रधान म्हणाले. चीपची निर्मिती विकासाच्या नव्या संधी खुल्या करत आहे असंही पंतप्रधानांनी सांगितलं.
लेकिन भविष्य के भारत के असली स्टेक होल्डर्स अगर कोई है तो ये मेरे सामने बैठे हुए मेरे युवा, मेरे नौजवान, मेरे स्टूडेंट्स, यही मेरी भारत की शक्ति है. आज वो देख रहे हैं कि भारत किस तरह प्रगति के लिए, आत्मनिर्भरता के लिए ग्लोबल सप्लाई चेन में अपनी मजबूत उपस्थिति के लिए चौतरफा काम कर रहा है. इन प्रयासों से उनका भी आत्मविश्वास बढ़ेगा और आत्मविश्वास से भरा युवा कहीं भी हो, वो अपने देश का भाग्य बदल देता है.
भारत जुनी विचारसरणी मागे टाकून पुढे मार्गक्रमण करत आहे. संशोधनावर लाखो रुपये खर्च केले जात आहेत. थेट परदेशी गुंतवणुकीचे नियमही सुलभ केलेत, असं पंतप्रधान म्हणाले. यापूर्वीच्या सरकारांनी देशाचं सामर्थ्य ओळखलं नाही, मात्र आता भारताला प्रत्येक क्षेत्रात स्वयंपूर्ण बनायचंय, असं पंतप्रधान म्हणाले. गुजरातमधल्या धोलेरा विशेष गुंतवणूक प्रदेशात सेमीकंडक्टर फॅब्रिकेशन सुविधेसाठी तसंच आसाममधल्या मोरीगाव आणि गुजरातमधल्या साणंद इथे सेमीकंडक्टर जोडणी आणि चाचणी सुविधेसाठी आज पायाभरणी करण्यात आली. या सुविधांद्वारे सेमीकंडक्टर परिसंस्था बळकट होईल आणि सेमीकंडक्टर उद्योगात तसंच इलेक्ट्रॉनिक्स, दूरसंचार इत्यादी संबंधित क्षेत्रांमध्ये रोजगार निर्मितीला चालना मिळेल.